प्रशासनाने तालुक्यातील जनावरांच्या उपलब्ध चाऱ्याबाबतचा चुकीचा अहवाल सादर केला आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी स्वतः जत तालुक्यात येऊन परिस्थितीची पाहणी करावी. तालुक्यातील अधिकारी जिल्हाधिकारी यांना चुकीची माहिती देत असल्याचा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला. विधानसभेचे बिगुल वाजण्या अगोदर आमदार गोपीचंद पडळकर यांनी पंचायत समिती व जिल्हा परिषद गटनिहाय आढावा बैठका घेत विधानसभेची पेरणी सुरू केली आहे. आज आमदार पडळकर यांनी जत पूर्व भागातील दरीकोणूर, संख, तिकोंडी, करजगी, उमदी, उटगी, माडग्याळ येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळेला जत पूर्व भागातील मोठ्या संख्येने सरपंच, नागरिक व कार्यकर्त्यांचा सहभाग होता.
बघा, मी सत्ताधारी पक्षातला लोकप्रतिनिधी आहे आणि माझी जबाबदारी जास्तीची आहे असं मी समजतो. दुष्काळ अनेक भागामध्ये पडलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दुष्काळाच्या झळा ह्या जत तालुक्यातल्या जवळपास 70 गावांना जास्त बसतायत आणि म्हणून मी आज सकाळपासून आढावा बैठकीच्या निमित्तानं सगळीकडे जातोय, लोकांशी बोलतोय. तर लोकांची प्रामुख्यानं मागणी ही आहे की जनावराला चारा नाही, पिण्याला पाणी नाही, पिण्याचे टँकर जे सुरू आहेत. मी माननीय प्रांत साहेबांशी बोललो, माननीय BDO साहेबांशी बोललो की खेपा जेवढ्या मंजूर आहेत तेवढ्या खेपा त्या गावातल्या लोकांना टँकरवाले देत नाहीत, तर तात्काळ त्यांच्यावरती लक्ष केंद्रित करावं अशा पद्धतीच्या विनंती माननीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची मागणी लोकांच्यातून ही येते आहे की चारा जनावरांना कसल्याही परिस्थितीमध्ये उपलब्ध करून द्या आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारकडे विनंती करतो आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना मी जाऊन भेटणार आहे की तात्काळ या सगळ्या पट्ट्यामध्ये एकतर चारा डेपो करा किंवा थेट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती द्या. चारा छावण्यामध्ये जनावरांचे खूप हाल होतात आणि तिथं आमच्या मायमाऊल्यांना तिथं राहावं लागतं जनावरांच्या सोबत, तर त्यांचे हाल होतात. म्हणून एकतर थेट अनुदान किंवा चारा डेपो सुरू करावा अशी मागणी आपल्या माध्यमातून सरकारकडे आहे. मी 2-3 दिवसानंतर आचारसंहिता संपल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे. तुम्ही आता संख तलावातली परिस्थिती बघितली, जत तालुक्यातला सर्वात मोठा हा तलाव आहे. जवळपास 576 MCFT capacity या तलावाची आहे. ठणठणीत कोरडा तलाव आहे, एक थेंबभर सुद्धा पाणी या तलावामध्ये नाही. इथल्या लोकांची मागणी अशी आहे, सरकारचं धोरण आहे गाळमुक्त तलाव गाळयुक्त शेती. तर सरकारला माझी विनंती आहे, इथल्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की गाळ आणि वाळू मिश्रित काय भाग असेल तर तो तुम्ही सोडून द्या, तिथं कोणाला इंटरेस्ट नाही. परंतु जिथं गाळ उचलता येतोय तिथं गाळ उचलायला परवानगी द्या, म्हणजे याची कॅपॅसिटी वाढेल आणि आमची शेती बागायत होईल. ही विनंती आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी आहे.
एकीकडे प्रशासन म्हणतं की चाऱ्याची अजिबात इकडं टंचाई नाही आहे आणि दुसरीकडे आपण स्वतः पाहिलेलं आहे.
नाही नाही नाही, प्रशासनानं खरं तर ग्राउंडला जायला पाहिजे.
त्यांची चूक नाही की आता ते इलेक्शनच्या प्रचंड धामधुमीमध्ये होते, पण आता त्यांना माझी विनंती आहे, 4 तारखेचा निकाल झाल्याच्या नंतर माननीय कलेक्टर साहेबांनी या परिसरामध्ये यावं. इथली परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. तुमचे खालचे अधिकारी तुम्हाला चुकीच्या पद्धतीचा रिपोर्ट देत आहेत. ज्या लोकांनी तुमच्याकडे चुकीचा रिपोर्ट दिलाय की चाऱ्याची गरज नाही, पाण्याच्या टँकरची गरज नाही, अशा सगळ्या खालच्या तुमचे जे चुकीची माहिती देणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरती माननीय कलेक्टर महोदयांनी कारवाई केली पाहिजे. ही सर्वस्वी जबाबदारी कलेक्टर साहेबांची आहे. कलेक्टर साहेबांना माहीत पाहिजे सांगली जिल्ह्यातल्या कुठल्या गावात काय परिस्थिती आहे, कुठल्या गावात काय अडचण आहे. आणि मी आता त्यांना इथं सगळी परिस्थिती बघितल्यामुळं त्यांना सांगतो की इथं चाऱ्याची प्रचंड वाईट भीषण दुरावस्था आहे. तात्काळ यांना चारा उपलब्ध करून द्या. दुभती जनावरं खूप लाख लाख दीड दीड लाख रुपयाची जनावरं लोकांनी आणलेली आहेत, ती आता कवडी मोल दरानं विकली जात आहेत. 20,000 25,000 रुपये त्या जनावराचा भाव झालेला आहे. त्यामुळं तात्काळ या सगळ्या विषयाकडं लक्ष द्यावं माननीय कलेक्टर महोदयांनी, तशा पद्धतीनं वर कळवावं.
आणि दुधाचं.
नाही, पण आता 5-6 महिन्यापासून इथली परिस्थिती वाईट आहे. कुठेतरी तुम्ही असेल किंवा सरकार असेल, प्रशासन.